विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांच्या पवित्र स्मृतीस आणि त्यांच्या महान कार्यास लोकनेता यूट्यूब चॅनलकडून कोटी कोटी प्रणाम. तसेच त्यांना अभिवादन करण्यासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या करोडो भीम अनुयायांना क्रांतिकारक जय भीम. चैत्यभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या भीम अनुयायांना गेली 15 वर्ष भीमज्योत तरुण मित्र मंडळ भोस्ते खेड रत्नागिरी यांच्यामार्फत चहा, बिस्किट व पाण्याचे न चुकता वाटप केले जाते. याही वर्षी चैत्यभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आलेल्या हजारो भीम अनुयायांना चहा, बिस्किट व पाण्याचे वाटप करून भीमज्योत तरुण मंडळ भोस्ते खेड रत्नागिरी हे आगळ्या वेगळ्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करीत आहे. आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना व्हायरल करा. लोकनेता यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.
हे घेऊ पाणी?
पाणी घ्यायचं नाही, पूर्ण पाण्याचं बिल द्यायचं मग. अरे काय मावशी, तुझ्यासाठी तर पाणी ठेवलंय ना ते. आम्ही मगाचपासून तुझी वाट बघतोय, तू कधी येशील पाणी प्यायला. एक बिस्किटचा पुडा दे मावशीला. कुठून आली तू? हा, आपण कुठून? लांबून. आधी थांब, पाणी पी, थांब. ए मावशीचं पाणी परत घ्या, जवळूनच आले मावशी खरोखर. बरं, तू किती वर्षापासून येतेस इकडे? लहान असताना. आणि काय बांधलं नव्हतं?
तेव्हा हे बांधलं नव्हतं.
चैत्यभूमी नव्हती बांधली? अरे बापरे.
तर काय?
बरं, मी काय म्हणतो, इकडे इकडे तू जरा पुढे ये.
आम्ही असं यायचो आणि बाहेर समजा त्या तिकडे हे असं.
बस बस, एकदम जवळ नको, तिथूनच बोल. हा.
म्हणजे काय माझा फोटो काढायचा?
नाही नाही, तू हा हे बघ, मी काय म्हणतो, आज तुझं वय किती आहे?
आता किती तुम्हीच अंदाज लावा.
मला कसं तुझं वय माहिती असणार?
70 वर्ष.
हा, 70. आज तू 70 वर्षाची झाली, तुझे हातपाय दुखतायत ना, तरी तू बाबासाहेबांना अभिवादन करायला येते. पण काही लोक आपल्या समाजाची घरी बसलेले आहेत, त्यांच्यासाठी तू काय बोलशील आज?
काय बोलू त्यांना?
काय बोलशील तू?
त्यांना काय, त्यांना यायचंय त्यांना येऊ दे, नाही यायचं त्यांना येऊ दे. लहानपणापासून आम्ही येतोय.
मग तुला त्यांच्याविषयी काही राग वगैरे येत नाही?
मला काय करायचंय, त्यांची मर्जी.
बरं, मग चल.
माझी इच्छा आहे, मी येतो.
जय भीम, जय भीम. चलो.
चला. आता हे गुडघे आणि कंबर.
अरे बाळांनो, तुम्ही कोणत्या बॅनर खाली तुम्ही काय काय वाटताय? भीम अनुयायांना काय काय वाटताय तुम्ही? कोणतं कोणतं तरुण मंडळ? भीमज्योत तरुण मंडळ भोस्ते. अच्छा अच्छा, तिकडचे. मग तुम्ही तिकडे असता का इकडे असता?
आम्ही इकडे मुंबईमध्ये पण विचारून आहे आणि काही गावी स्थानिक ठिकाणी पण आलो आहे.
किती वर्षापासून ही सेवा देताय तुम्ही भीम अनुयायांना?
15 वर्ष झाले आमचा इथे स्टॉल असतो. आणि आम्ही मोफत पाणी आणि मोफत बिस्किटची सुविधा देतो. हा, आणि आज जवळपास आम्ही 15 वर्षामध्ये आमच्या जवळपास 40 ते 45 मुलं आहेत आणि यंगस्टर आहेत. यंगस्टर तुम्हाला दिसते तीच मंडळी आहे आणि तेच यंगस्टरचा ग्रुप आम्ही आज 40-45 वर्ष करत आलेलो आहोत.
कसं मॅनेज करता हा खर्च?
आम्ही सेल्फ फंडिंग करतो.
हा?
सेल्फ फंडिंग करतो.
सेल्फ फंडिंग. किती साधारण खर्च करता तरी दरवर्षी?
प्रत्येकी 2-2 हजार रुपये, हजार हजार रुपये काढतो.
किती लोकांचा ग्रुप आहे तुमचा?
40-45 लोकांचा ग्रुप आहे.
अच्छा, किती वर्ष झाले तुम्ही करताय?
15 वर्ष.
15 वर्ष. नाही, खरोखर चांगलं काम आहे, कारण हे बघ, ही आपली बहीण आहे, है की नाही ताई? बिस्किट होईल ना खायला थोडंसं, है ना? खूप मोलाचं आहे ना, हे लोक देत आहेत हे. हा.
आमचा खेड तालुक्यामधला पहिला स्टॉल हा आमचा आहे.
त्यांना त्यांना दे, ते आपल्या भावाला दे. शक्ती येईल ते खाऊन. बाळा, दुसरं काय खाऊ नकोस, आहे ना? तू कुठून आली ताई? हो, भुसावळ. अरे बापरे, कधी बसलीस गाडीत?
आम्ही बसलो परवा.
दरवर्षी येते. तुला मानलं पाहिजे. आणि आमचे मुंबईमधले तंगड्या वर करून अजून झोपलेले, ते बोलतात आपण नाही जायचं, बाहेरच्यांना दर्शन घेऊ द्यायचं. अशा लोकांना काय बोलशील?
रात्री 1 वाजेपासून चालतोय.
अशा लोकांना काय बोलशील जे घरी बसलेत?
यायला पाहिजे त्यांनी.
यायला पाहिजे.
जवळ आहे ते, एवढे दुरून दुरून येतात लोक.
ठीक आहे, चल ये, पुढच्या वर्षी परत भेटू आपण. हा? इकडे नक्की ये बिस्किट खायला ये. पुढच्या वर्षी कोणतं बिस्किट देणार? बॉर्बॉन, बॉर्बॉन दे आणि सरबत पण द्या रे.
काका, आमच्याकडे व्हरायटीज ऑफ बिस्किट्स असतात.
हो ना?
आमच्याकडे 6 ते 7 प्रकारचे बिस्किट.
हे आहे काय, जिम जॅम आहे काय?
आता रात्रीपासून आम्ही वाटत आलोय.
अरे, मला जिम जॅम आवडतं बाळा. हे या बाळांना दे दे. हे बघ, आज बिस्किट घेतलं, उद्या बिस्किट वाटायचं आहे तू मोठी होऊन. हा. अरे डॉक्टर साहेब, वा वा वा. आपलं नाव काय?
माझं नाव डॉक्टर रोशन सकपाळ.
मी खरं तुमच्या सर्वांचं स्वागत करतो, कारण तुम्ही सर्व तरुण आहात आणि हल्ली चळवळीमध्ये तरुण दिसतच नाही आहेत. पण तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणाच्या दिवशी तुम्ही एकत्र होऊन तुम्ही पैसे एकत्र करून आपल्या या बांधवांसाठी काही ना काही देतात, ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. बरं डॉक्टर साहेब, तुम्हाला बघून मला आणखीन अभिमान आलेला आहे की खरंच तुम्ही कसे काय इकडे आलात, कारण आमच्या समाजातला माणूस डॉक्टर इंजिनियर झाला ना की त्या डोक्यात हवा भरते, तो गुल होतो कुठेतरी पतंगासारखा.
आम्ही कुठेतरी बिलीव्ह करतो की आपण समाजाचं काहीतरी असं बिलीव्ह करतो सर्वजण की आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो आणि ज्यांनी आपल्याला, कारण आपल्याला आपल्या समाजानेच आपल्याला घडवलेलं असतं आणि त्या दृष्टीने जे येणाऱ्या लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून गेले 10 वर्ष आम्ही इथे हा उपक्रम राबवत आहोत.
तू बोला.
2, 10 वर्ष, तर गेले 15 वर्ष आपण इथे हा उपक्रम राबवतोय, 10 ते 15 वर्षापासून, आणि सतत 5 तारीखपासून 6 तारखेपर्यंत शेवटपर्यंत आपण इथे असतो. आणि सुरुवात ज्यावेळेस आम्ही केली तर आम्ही 8 ते 10 जण होतो आणि आज हा 40 ते 45 लोकांचा ग्रुप आहे आपल्यासोबत आणि विविध क्षेत्रातील आपले मुलं इथे कार्यरत असतात आणि आपलं योगदान देत असतात.
एक आवर्जून मी उल्लेख करेन की आमच्याकडे रत्नागिरी जिल्ह्याचे पंचायत समितीचे पदाधिकारी आहेत रावसाहेब, प्रशांत सकपाळ साहेब आहेत.
वा वा वा.
हे पण मोठ्या पदवीधर आहेत ते.
नाही, पण खरोखर चांगली गोष्ट आहे. मग आता तुमची कुठे पोस्टिंग झाली का?
माझं पर्सनल प्रॅक्टिस आहे अंधेरीमध्ये.
अच्छा, डिस्पेन्सरी टाकले. कोणत्या रुग्णावरती तुम्ही इलाज करता?
फिजिओथेरपिस्ट आहे मी. पॅरालिसिस आणि जॉईंट पेन तसंच कायरोप्रॅक्टिसची ट्रीटमेंट करतो.
खरोखर एक तुमचा चांगला ग्रुप आहे, सुशिक्षित आहात तुम्ही आणि समाजाप्रती काहीतरी करण्याचं तुमचं एक मनोगत आहे, एक तुमची इच्छा आहे. काय तुम्ही असंच करत राहा आणि पुढच्या वर्षी तुम्ही जेवण ठेवाल अशी आशा करतो. काय आणखी स्ट्रॉंग व्हाल तुम्ही. लोकनेता यूट्यूब चॅनलला तुम्ही तुमचं मनोगत सांगितलं त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद.